नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस कोर्टामध्ये केसची सुनावणी झालेली असते आणि आपला तेजस जेव्हा निर्दोष सुटका करून घरी आलेला असतो त्यावेळेस आता रणजित या कोर्टामध्ये ज्या काही या रणजितच्या माणसाने साक्ष दिलेली असते की मीच हे सर्व या कंपनीच्या सांगण्यावरून केलं असल्याचं जेव्हा हा व्यक्ती कबूल करतो त्यावेळेस आता इकडे ह्या रणजितने या माणसांना मारण्याचा प्लॅन केलेला असतो. ह्या रणजितने डायरेक्टली त्या माणसावर बंदूक रोखून त्या माणसाला गोळी मारून जीवे मारलेली असते आणि गायत्री पण तिथेच असते. गायत्री आणि रणजित ह्या दोघांनी मिळून ह्या माणसाला पूर्ण ठार मारलेले असते. तेव्हा आता गायत्री लगेच या रणजितला बोलते की हे जमणार नाही रणजित तुला, हे जे काही हरलेले चेहरे मला बघायला खूप आवडतात. तू तुम्ही जरी हरले असले तरी पण त्या पाठीमागे मी आहे, माझा हात आहे, म्हणजे मी हरलेच ना, ते नाही बघू शकत मी मला स्वतः हरलेली, असं पण हिनी गायत्री या रणजितला बोलते आणि लगेच ती हातातील बंदूक आता रणजितच्या अगदी डोक्याच्या मधोमध धरते आणि ग-, या रणजितला गोळी मारण्याचा प्रयत्न करत असते. आता रणजित खूप घाबरलेला असतो. रणजित बोलतो की प्लीज असं काही करू नका, परंतु तेवढ्यामध्ये गायत्री ही रणजितच्या डोक्याच्या मधोमध गोळी मारणार तेवढ्यामध्ये आता इकडे गायत्रीला छायाचा फोन येतो. तर गायत्री लगेच छायाला बोलते की बोल छाया. तर इकडे छाया लगेच दीदी दीदी असेच म्हणू लागते. आता इकडे गायत्री बोलते की जास्त बरळण्यापेक्षा मेन काम काय आहे ते बोललेलं चांगलंच असेल. आता इकडे छाया लगेच बोलते की तुला माहीत आहे का दीदी काय झालंय, तात्यांनी या सुनंदासमोर मानसीला सून म्हणून स्वीकारलं आहे, त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाकली आहे, त्यांचं आज घरात लग्न लावले आहे, असं पण इकडे ही छाया जेव्हा या गायत्रीला बोलते त्यावेळेस इकडे ही गायत्री खूप मोठमोठ्याने हसत असते. आता ह्या रणजितला लगेच बोलते की बघ, तुझ्या डोळ्यासमोर मंगळसूत्र घालून आज तर चक्क तात्यांनी त्या मुलीच्या डोक्यावर अक्षदा टाकलेल्या आहेत. आता ही बातमी ऐकल्यानंतर तर ऑलरेडी तर तू मेलाच असशील, कारण मी तर तुला मारणारच होते, परंतु मेलेल्या माणसाला मारण्यात काय अर्थ, म्हणून मी तुला आता मारत नाहीये, कारण आता तू पण ऐकले सत्य काय आहे ते, असं म्हणत इकडे गायत्री ह्या रणजितच्या हातावरती बंदूक ठेवते आणि तेथून निघून जाते. इकडे तर ह्या व्यक्तीला मारलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे हा रणजित तीच बंदूक आपल्या डोक्याला लावतो आणि तीच बंदूक डोक्याला लावून आता स्वतःला ती गोळी मारून घेणार असतो. इकडे आता हा जो काही तेजस असतो तो तेजस आता तयार होत असतो, छान ड्रेस घातलेला असतो आणि सुयोग आता त्याला छान प्रकारे तयार करत असतो. सुयोग बोलतो की मी आत्तापर्यंत असा नवरदेवच कुठे बघितला नाही. तर इकडे तेजस बोलतो की अरे काय चाललंय तुझं सुयोग, मला काही कळेना. तर सुयोग बोलतो की अरे घरातील सर्वजण किती छान आनंदामध्ये आहे आणि तू हे असं काय करतोस.
आता काही आडेवेडे घेऊ नकोस. तर इकडे तेजस बोलतो की आता मानसीच्या आणि माझ्या लग्नाचं जे काही सेलिब्रेशन आहे ते साजरं करायचं ना तुला? तर इकडे तेजसला सुयोग बोलतो की हो बाबा, मला आता तुझ्याच या वहिनीच्या आणि तुझ्या लग्नाचं सेलिब्रेशन करायचं आहे, बाकी काही नाही. आज सर्व मनासारखं झालंय, असं पण सुयोग आता या तेजूला बोलतो. तर सुयोग या तेजसच्या अंगावरती परफ्यूम मारत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आपली मानसी सुंदर छान साडी घालून तयार झालेली असते. मानसीच्या गळ्यामध्ये छान सेट घातलेला असतो. मानसीने कानातले छान झुमके घातलेले असतात आणि मानसी खूपच सुंदर दिसत असते. आता मानसी आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या पण घालत असते. आता ही मानसी जेव्हा छान मेकअप करत असते त्यावेळेस मानसीला खूप आनंद होत असतो. डोक्याला पण छान छान गजरे लावलेले असतात. आबा तिला छान सुंदर तयार करत असते. ज्यावेळेस मानसी आरशामध्ये बघते त्यावेळेस मानसी खूप सुंदर दिसते. मानसी आबाला बोलते की अगं आबा, एवढा कुठे मेकअप करतात का? तर इकडे आबा बोलते की अगं वहिनी, तुझं लग्न होण्याचं बाकी राहिलं होतं, तुझं गोड कौतुक करायचं बाकी राहिलं होतं, आता आम्हाला तू सर्वांना मान्य आहे, मग तुझं सोनमुख आम्हाला बघावं लागेल की नाही सांग बरं वहिनी, असं पण इकडे आपली आबा ही आपल्या मानसीला बोलते. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा छान प्रकारे या मानसी आणि तेजसचं आरशामध्ये बघून सोनमुख बघते. आता सुनंदा या मानसीला बोलते की काय देऊ सुनबाई मग? तर आता इकडे मानसी बोलते की काही नको, फक्त तुमचे आशीर्वाद. आता आबा बोलते की चला आवरा पटकन, आपल्याला खूप मोठं सेलिब्रेशन करायचं आहे. त्यानंतर आता इकडे मानसी आणि तेजस या दोघांना सुनंदा ही जवळ उभं राहण्यासाठी सांगते. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की नाही, मला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही माझं ऐका. तर सुयोग बोलतो की अरे मित्रा, ही कुठे बोलायची वेळ आहेस का रे? अरे एवढा आनंदाचा क्षण आणि तू मध्ये मध्ये काय बोलतो की मला थोडं बोलायचं आहे. सुनंदा बोलते की तेजस, आता भलतं सलतं काही तोंडातून जर काढलं ना तर माझ्या इतकं बरं वाईट असणार नाही, असं पण आता सुनंदा या तेजसला बजावते. त्यावेळेस आता इकडे तेजस लगेच बोलतो की आई, मी आत्तापर्यंत मानसीशी खूप वाईटच वागलो, माझ्यामुळे अनेक संकटांचा सामना करावा लागला यांना, त्यामुळे प्लीज मला कुणी अडवू नका. आज मला जे काही सत्य सांगायचं आहे ते कधीच सांगितलेलं नव्हतं, आज मी ते सत्य तुम्हाला सांगणार आहे. मला खूप सांगायची इच्छा होती अगोदर, परंतु वेळ नव्हता. त्यानंतर इकडे तेजस आता ह्या सुयोग आपला सूरज आणि आभा आणि छाया यांना थोडंसं साईडला थांबण्यासाठी थांबण्यासाठी सांगत असते आणि त्याच वेळेस इकडे आता हा तेजस या आपल्या मानसीला समोर येण्यासाठी सांगतो. बिचारी मानसी घाबरत घाबरतच थोडीशी आपल्या तेजससमोर जाऊन उभी राहते. तात्या सुनंदाचं लक्ष तेजसकडेच असतं. आता तेजस लगेच आपल्या मानसीसमोर गुडघ्यावरती खाली बसतो आणि लगेच आपल्या मानसीला तिचा हात आपल्या हातावर मागून घेतो. आता तेजसने आपला हात मानसीसमोर धरलेला असतो, मानसीने आपला हात तेजसच्या हातामध्ये दिलेला असतो आणि अगदी छान प्रकारे दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देत आता तेजस हा गुडघ्यावरती बसून ह्या मानसीकडे बघत राहतो. सर्वजण मानसीकडे बघतात. तात्यांना तर खूप आनंद होतो. इकडे सुयोग पण बोलतो की अरे तेजा, तू तर कमालच करून टाकली रे पूर्ण, असं पण इकडे सुयोग आता या तेजसला बोलतो. त्यावेळेस इकडे मानसी तर खूप खुश होऊन तेजसकडेच बघत राहते. तात्यांना सुद्धा खूप आनंद होतो. आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की हे बघा, आता इथून पुढे मी सुद्धा तुम्हाला हे वचन देणार आहे आणि जे काही लकी चार्म असतं हातामध्ये ते लकी चार्म आता तेजस या मानसीच्या हातावर ठेवत असतो. आणि हे सर्व बघून आता सुनंदा आणि तात्या यांना खूप आनंद होतो. तर आता इकडे मानसी तेजसकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आता हा तेजस या मानसीला लगेच बोलतो की खरोखर हे लकी चार्म जेव्हापासून माझ्या हातात आलं ना तेव्हापासून खरोखर माझे दिवस बदलले. हे प्लीज तुमच्याजवळ ठेवा तुम्ही, मलाही बघू द्यात ना की मला पण कळेल की हे माझ्याजवळ नसल्यावर तुमच्याजवळ जर असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये किती चांगल्या गोष्टी घडतात ते हे मला पण कळेल, असं पण इकडे आता हा तेजस या मानसीला बोलतो. तर आता मानसी या तेजसकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे मानसी तेजसला बोलते की अहो हे मी तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही मला नका देऊ. तर तेजस लगेच बोलतो की नाही नाही, ज्यावेळेस सुरुवातीला हे दिलं होतं ना त्यावेळेस तुम्ही मला पहिल्यांदा भेटला होतात, आठवतं का तुम्हाला, असं पण आता तेजस या मानसीला विचारतो. हे लकी चार्म आता जिथे असायला तिथेच असायला हवं, असं पण इकडे आता हा तेजस या मानसीला सांगतो. त्यानंतर इकडे आभा बोलते की दादा असं हातात कुठे देतात का ते लकी चार्म, गळ्यामध्ये घालते लॉकेट त्या आपल्या वहिनींच्या, असं पण आभा या आपल्या भावाला सांगते. तर आता सुयोग पण खूप या तेजसला रिक्वेस्ट करत असतो. त्यानंतर इकडे आता हा तेजस मानसीकडे बघतो आणि या मानसीच्या हातातील ते लकी चार्म आपल्या हातामध्ये घेऊन इकडे मानसीच्या गळ्यामध्ये ते लकी चार्म आता घालून देणार असतो. त्यावेळेस आता छाया बोलते की एवढंच बाकी राहिलं होतं आता. तेवढ्यामध्ये आता लगेच आभा बोलते की हो का, जा मग फोटो काढ. तर आता छाया बोलते की अगं एवढी छान मोमेंट आहे, मी मगाशी पण फोटो काढले होते ना. त्यावेळेस इकडे आभा बोलते की काढ जा. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या मानसीच्या गळ्यामध्ये ते लकी चार्म अगदी छान प्रकारे घालून देत असतो आणि हे सर्व बघून तात्या आणि सुनंदा यांना खूप आनंद होत असतो. सर्वजण खूपच खुश असतात, फक्त छाया आईलाच वाईट वाटत असतं. तेजस त्या मानसीच्या गळ्यामध्ये ते लकी चार्म घालत असतो त्यावेळी छाया मोबाईलमध्ये फोटो घेत असते. आता इकडे तेजस हा मानसीचे केस थोडेसे बाजूला करतो आणि ते गळ्यामध्ये लकी चार्म घालून देतो. आता ते लकी चार्म जेव्हा तेजस आपल्या मानसीच्या गळ्यामध्ये घालून देतो तर मानसी खूप खुश होऊन आपल्या तेजसकडे बघते. तात्यासुद्धा आता खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. आबासुद्धा खूप खुश होऊन सर्वांकडे बघते. आबा बोलते की चला आपण अगदी सर्वजण छान छान फोटोशूट करूयात, आता आता झालंय सर्व. त्यानंतर इकडे आबाही सर्वांना फोटो काढण्यासाठी जवळ बोलावून घेते. इकडे सूरज व तेजससुद्धा तिथे समोर येतात. आता मानसी आणि तेजस हे जवळजवळ उभे राहिलेले असतात. तात्या सूरज जवळ उभे राहिलेले असतात. तात्यांनी सूरजच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो. इकडे आता ही छाया ह्या सर्वांचा फोटो काढत असते. तेवढ्यामध्ये आता आपला तेजससुद्धा या मानसीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि छान प्रकारे अगदी हे फोटोशूट होत असतात.
त्यानंतर आता इकडे आबा आणि तेजस पण खूपच खुश असतात. इकडे सूरज पण छान छान फोटो काढत असतो. तर आता ही छाया बोलते की चला तुमचे शंभर फोटो काढले बास का, अजून काढू का, असं पण इकडे छाया या सर्वांना विचारते. त्यावेळेस इकडे आबा बोलते की एकदा गायत्री वहिनी आणि दिनेश दादा आला की मग आपण एक फोटो काढू, मग आपला फॅमिली फोटो कंप्लीट होईल, असं पण आबा सर्वांना सांगते. मानसी लगेच बोलते की अजून गीता वहिनी घरात नाही आहे, गीता वहिनी जेव्हा घरात येईल ना तेव्हा आपला फॅमिली फोटो कंप्लीट होईल, असं जेव्हा ही मानसी आबाला बोलत असते तेवढ्यामध्ये आता गायत्री तिथे येते. गायत्री हे सर्व मानसीचं बोलणं ऐकते आणि गायत्री खूप रागाने या मानसीकडे बघते. आता तर मानसी छान साडी घालून तयार झालेली असते, हे या गायत्रीला बघवत नसतं. गायत्री खूप रागाने तिच्याकडे बघत राहते. तेवढ्या सुनंदा व तात्यांचं लक्ष गायत्रीकडे जातं. आता सर्वजण या गायत्रीकडे बघू लागतात. तर गायत्री खूप भडकलेली असताना सर्वांना दिसते. त्यानंतर आता गायत्री आपल्या रूममध्ये जाऊ लागते. तर इकडे ही मानसी त्या गायत्रीला पकडते आणि बोलते की अहो असे कुठे चालल्यात तुम्ही, थांबा आमच्या दोघांच्या मध्ये एक फोटो काढा, असं म्हणत आता मानसी या गायत्रीचा फोटो काढणार, परंतु गायत्रीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. आता इकडे मानसी बोलते की थोडासा चांगला चेहरा करा ना गायत्री मॅम, थोडंसं हसा ना. आता इकडे ही गायत्री थोडीशी हसते आणि इकडे ही मानसी आता तिच्याबरोबर सुद्धा फोटोशूट करून घेत असते. आता दिदी बोलते की चला झालेत फोटो काढून. तेवढ्यामध्ये गायत्री आपल्या रूममध्ये जाऊ लागते. तर ही मानसी लगेच त्या गायत्रीचा हात घट्ट पकडते आणि तिच्याकडेच बघत राहते. सर्वजण या मानसीकडेच बघत राहतात. तर गायत्री खूप रागाने या मानसीकडे बघते. तर इकडे मानसी तिचा हात सोडून देते. तर मानसी बोलते की कुठे चालल्यात, अहो तुम्ही मला एक प्रॉमिस केलं होतं आठवतं का, ते प्रॉमिस पूर्ण करायचं आहे. तुम्ही मला काय बोलल्या होत्या की तू ह्या घरातून निघ, परंतु आता मी ह्या प्रभूंच्या घरची एक सून झालेली आहे. हे उदार ठेवलेलं हळदी कुंकू आहे. केसचा निकाल लागल्यावर कळेलच की हा पाठवणीचा आहेर तुम्ही मला देताय की हक्काने हे हळदी कुंकू मला मानाने लावताय. आता सॉरी बरं का मॅडम, नाही वहिनी, आता तुम्ही माझ्या जाऊबाई आहेत, कारण मी पण प्रभूंची एक सून झालेली आहे. आजपासून मी तुम्हाला हक्काने वहिनी अशी हाक मारणार आहे. तुम्ही मला तुमच्या तोंडाने बोलल्या होत्या की तू जर ह्या घरातील सर्वांची मने जिंकली तरच तू ह्या घरची सून होशील. मग आता सर्वांच्या साक्षीने आज जे काही मंगलाष्टक झालेले आहेत, आता तर मी ह्या घरची सून झालेली आहे, त्यामुळे आता तुम्हाला मला ह्या तेजसच्या नातेचे जे काही सत्य आहे ते स्वीकारावं लागणार आहे. आमच्या दोघांच्या डोक्यावर अक्षदा पण पडलेले आहेत, असं पण मानसी या सर्वांसमोर गायत्रीला बोलते. तुम्हाला मॅडम म्हणून मी परक कशाला करू. ज्यावेळेस मानसी हे सर्व बोलत असते त्यावेळेस त्या हळदी कुंकवाच्या पंचपाळ्यामध्ये मानसीच्या ज्या गळ्यामधील मंगळसूत्राच्या पळ्या असतात त्या त्या कुंकवामध्ये अडसतात पडतात. त्यावेळेस इकडे मानसी आता गायत्रीला बोलते की प्लीज वहिनी लावा ना हळदी कुंकू. आता इकडे गायत्री तर खूप रागाने या मानसीकडेच बघत राहते. त्यानंतर आता मानसी जे काही त्या ताटामधील हळदी कुंकू असते ते हळदी कुंकू आता ह्या आपल्या मानसीच्या कपाळाला लावते. आणि हे सर्व करत असताना गायत्रीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आणि इकडे आता जे काही त्या कुंकवामध्ये हळदी कुंकवामध्ये त्या वाट्या असतात ते मंगळसूत्र आता ही मानसी आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. आता इकडे ही मानसी बोलते की काय करता वहिनी, तुम्ही पळ्या बघता का त्या? त्यावेळेस इकडे आपली ही मानसी बोलते की काय वहिनी काय सुरू आहे? आता तर इकडे गायत्रीच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं, हे सर्वजण बघत असतात. तात्या व सुनंदा सुद्धा हे सर्व बघत असतात. आता ही गायत्री त्या मानसीकडेच बघत राहते आणि जेवढे जेवढे आत्तापर्यंत ही गायत्री मानसीला बोललेली असते ते सर्व क्षण आता या गायत्रीच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की वहिनी तुमचं काय सुरू आहे नेमकं? अहो तुम्हाला मी काय सांगते की तुम्ही थोडंसं आवरतं घ्या, तुमच्या मनात नेमकं कसले विचार चालू आहे. तसे पण इकडे मानसी या गायत्रीला बोलते. तर गायत्री लगेच आता जे काही आपल्या हातामध्ये मंगळसूत्र असते ते बाजूला ठेवते आणि स्वतःच्या हाताने या मानसीच्या कपाळाला हळदी कुंकू लावते. आणि हे सर्व बघून आता सर्वांना तर खूप आनंद झालेला असतो, कारण आज खऱ्या अर्थाने गायत्री ही हरलेली असते आणि ही आपली मानसी प्रभूंची सून बनून आता सर्वांचे मने ह्या मानसीने जिंकलेले असतात. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ज्या लोकांनी आपल्या तात्यांच्या तोंडाला शाई लावलेली असते त्या सर्व लोकांसमोर आपले तात्या या तेजसचा हात आपल्या हातामध्ये घेतात आणि तेजसला बोलतात की चल तेजस, आता ज्या लोकांनी माझ्या तोंडाला शाई फासली होती त्यांच्यासमोर मी माझा तेजस निर्दोष असल्याचं आता त्यांना सर्वांना सांगणार आहे. असे म्हणत आता तात्या ह्या आपल्या तेजसचा हात धरतात आणि तेजसला हातामध्ये घे हात घेऊन तिथून जाऊ लागतात. आणि हे सर्व बघून मानसी आणि सुनंदा खूपच खुश होतात आणि दोघी एकमेकींकडे बघत एकमेकींच्या गळ्यामध्ये पडतात. तर मित्रांनो आता नेमकं ह्या गायत्रीची तर हार झालेली आहे, परंतु आपली मानसी जिंकलेली आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.